बोदवड शहरामध्ये बर्डिया इंटरनॅशनल या शाळेमध्ये जबरी चोरीचा प्रकार घडलेला आहे. बर्डिया इंटरनॅशनल जामनेर रोडवर स्थित आहे आणि आपण बघू शकतात की बर्डिया इंटरनॅशनल या शाळेमध्ये चोरीचा प्रकार घडणे, चोरी प्रकार घडलेला आहे.
म्हणजे नक्कीच घटना घडलेली आहे.
बर्डिया इंटरनॅशनल जामनेर रोडवर स्थित आहे आणि आपण बघू शकतात की बर्डिया इंटरनॅशनल या शाळेमध्ये चोरीचा प्रकार घडणे
नेमका चोरांनी इथं काय साधलेलं आहे? चोरांना या शाळेत येऊन काय चोरायचं होतं? पैसे चोरी झालेले आहे. 1 लाखाच्या
रक्कमपर्यंत इथं चोरी झाल्याचे सांगले जात आहे. परंतु चोरांचं लक्ष फक्त पैसे चोरी करणे होतं किंवा येथील महत्त्वाची कागदपत्रे गहाळ करणे, याबाबतचा तपास पोलिसांनी त्वरित लावावा, याबाबतची मागणी बर्डिया इंटरनॅशनलचे प्राचार्य सागर पाटील सर यांनी केलेली आहे.
बघा, या ठिकाणी काल रात्री, म्हणजे आज रात्रीच, काल रात्री एकच्या सुमारास जवळपास 5 ते 6 लोकांनी प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर इथे जे दोन वॉचमन असतात ते कुटुंबासह इथे राहतात. त्यांनी वर्ग खोल्यामध्ये ते झोपतात इथे. त्यांनी आधी त्यांना बाहेरून लॉक केलं. लॉक केल्यानंतर त्यांनी आधी आमचं जे शिक्षकांचं स्टाफ रूम आहे त्याचं ते लॉक तोडून संपूर्ण कपाट वगैरे चेक केला. त्यानंतर ते माझ्या कॅबिनमध्ये आले, प्रिन्सिपल ऑफिस जे आहे स्कूलचं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण काच वगैरेचे लॉक वगैरे तोडून 3 ते 4 प्रकारचे लॉक तोडले आणि आतमध्ये प्रवेश केला. सगळे ड्रॉवर्स, सगळे फाईल्स, सगळे कपाट वगैरे त्यांनी सुद्धा पाहिले आणि मागच्या साईडला पण जे कोणालाच माहिती नाही आहे किंवा फर्निचरच्या डिझाईनने दिसत सुद्धा नाही, ते सुद्धा दरवाजांचे लॉक त्यांनी तोडले आणि संपूर्ण चेक केलं आणि ड्रॉवरमध्ये काही अमाऊंट होती ती सुद्धा गेलेली आहे. आणि त्यानंतर एक क्लरिकल ऑफिस जे आहे स्कूलचं, ॲडमिन ऑफिस, त्यामध्ये पण त्यांनी प्रवेश केला. आमच्या सिनियर ज्युनियर क्लर्कचे दोन्ही पण अकाउंट ड्रॉवर वगैरे लॉक तोडलेले आहेत, मुख्य दरवाजा पण तोडलेला आहे आणि जवळपास त्यामधली पण रक्कम गेलेली आहे 70-80 हजार रुपये आणि त्यांचे फाईल्स, कपाट वगैरे सुद्धा चेक केलेले आहे. त्यानंतर त्यांनी <clears throat> एक जे विशाल पवार म्हणून इथे वॉचमन आहे त्यांच्या थोडंसं लक्षात आल्यानंतर ते बाहेर आले तर हे सर्व सर्व त्याच्या अंगावरती टॉमी वगैरे घेऊन गेले आणि ते पण सगळे बाहेर निघाले आणि ते इथून पळून गेले. आता पळ काढताना त्यांनी इथे जे बसेसचे टायर्स वगैरे आहे ते यायच्या आधीच तिथे रचून ठेवलेले होते कंपाऊंडला, म्हणजे जाताना त्यांना इझिली त्या टायर्सवर त्यांनी पाय देऊन जम्प केली. हा एक प्रकारचा चोरी पण म्हटला जाईल आणि याला दरोड्यासारखा पण एक स्वरूप आपण म्हणू शकतो. जसा मला यांचा फोन आला वॉचमनचा, चोर इथे असताना झाला मला फोन की सर असं असं झालं, तसाच मी पोलिसांना फोन केला. पोलीस स्टेशनमधून ताबडतोब आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि 2 मिनिटात इथे कर्मचारी आणि पोलीसची जीप इथे हजर झाली. म्हणजे प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने सुद्धा इथे आम्हाला तात्काळ मदत दिली. एक फ्रॅक्शन म्हणजे जवळपास 2 मिनिटाच्या आत सर्व सर्व कर्मचारी इथे होते. त्यामुळे मला त्या डिपार्टमेंटला सुद्धा, पोलीस प्रशासनाला सुद्धा धन्यवाद द्यायचा आहे आणि हेच आशा करतो की याच्यानंतर जो तपास वगैरे राहील तो त्यांनी एक सुरळीत व्यवस्थित झाला पाहिजे आणि त्या तिथपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे.
सर, काही महत्त्वाचे कागदपत्र वगैरे गहाळ झालेले आहेत का?
गहाळ अजून आम्ही ॲक्च्युली आम्ही सध्या अजून आतमध्ये प्रवेश केलेला नाही, जोपर्यंत पोलीस इथे रात्री येऊन गेले, पण आता ते परत येणार आहे व्हिजिटला.
फॉरेन्सिक टीम.
फॉरेन्सिक टीम किंवा ते डॉग स्क्वॉड वगैरे आणतील, त्यासाठी आम्ही कोणीही आतमध्ये जाऊन गेलो नाही. फक्त आम्हाला एवढं कळलं की आमचे जिथे मध्ये अमाऊंट होते ते गेलेले आहे, पैसे इथून गेलेले आहेत. फक्त जे फाईल्स वगैरे देऊन आम्ही बघितलं त्या सध्या ॲज it is आहे. आता सध्या चौकशी चालू आहे.